नमस्कार शेतकरी कृषी पुरो या ट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यबूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शिजर दिलेल्या बिलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ पण शोर्टपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली वादच समती कोल्हापूर अवकाली दोन हजार अठ्याहत्तर क्विंटलची किमानद्र भेटले पाचशे रुपये कमाल दर आहे दोन हजार रुपये आणि सर्वात रंद्र भेटले बाराशे रुपये त्यानंतरची वादच आहे अकोला अवकाली दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची किमानरा वेट आहे सातशे रुपये कमाल द्र वेट दीड हजार रुपये आणि सर्व द्रंद्र भेटले बाराशे रुपये त्यानंतरची वादच मिळते छत्रपती संभाजीनगर आवकाली दोन हजार तीनशे एकोणावीस क्विंटलची किमानरा वेट आहे चारशे पन्नास रुपये कमालद्र वेटले बाराशे पन्नास रुपये आणि सर्व द्रद्र भेटले आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर आवकाली चारशे पन्नास क्विंटलची दर भेटलाय तेराशे रुपये कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले आठशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे चंद्रपूर गजवड आवकाली चारशे पन्नास क्विंटलची किमान दर भेटले तेराशे रुपये कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले अठराशे रुपये त्यानंतरची बाधा सिमते मुंबई कांदा बटाटा मार्केट आव्हाखाली आठ हजार नऊशे पंचवीस क्विंटलची दर भेटला एक हजार रुपये कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्व धरंद्र वेटले तेराशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे खेड जाकण आवकाली दोनशे पंचवीस क्विंटलची किमान दर भेटले सातशे रुपये दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्व दरम्र भेटले बाराशे रुपये पुढची बाजार समिती दोन केंडवडा आवकाली दोन हजार एकशे नव्याण्णव क्विंटलची दर भेटले दोनशे रुपये दर भेटले एकोणऐंशी रुपये आणि सर्व दरंद्र भेटले तेराशे रुपये त्यानंतरची बाधा समताय शिरूर कांदा मार्केट आवकाली सातशे अकरा क्विंटलची दर भेटले तीनशे रुपये दर भेटले एकोणा रुपये आणि सर्व धरंद्र भेटले तेराशे रुपये त्यानंतर पुढची बाधा सीमते सातारा अवकाली एकशे नव्वद क्विंटलची किमान द्र वेटला एक हजार रुपये कमालद्र वेटला दोन हजार रुपये आणि सर्वात धरंद्र वेट दीड हजार रुपये पुढची बाधा समिती राहता अवकाली चार हजार सहाशे ब्याण्णव क्विंटलची किमान द्र पाचशे रुपये कमाल दर आहे अठराशे पन्नास रुपये आणि सर्वात दरंद्र भेटले तेराशे रुपये त्यानंतरची बाधासमित आहे सोलापूर जात आहे लाल अवकाली सहा हजार दोनशे पाच क्विंटलची किमान द्र शंभर रुपये दर भेटले चोवीसशे रुपये आणि सर्वात भेटले बाराशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे लाल आवक अठराशे क्विंटलची किमानरा वेटला एक हजार रुपये कमाल वेटला आहे दीड हजार रुपये आणि सर्वात दंड वेटला आहे तेराशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल आवका तीनशे नऊ क्विंटलची किमान दर भेटले सातशे रुपये कमालदर भेटले चोवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पाचशे पन्नास रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद